नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत माझी आजी बनवत होती तसे modak. हे modak खूप लेहरवाले, महिनाभर टिकणारे आणि 5 मिनिटात 50 modak बनतात. हे modak बनवण्यासाठी ओले नारळ, तांदळाच्या पिठाची पण जरूर नाही, उकड पण काढायची जरुरी नाही आणि म्हणूनच हे modak झटपट बनून जातात. म्हणून रेसिपी शेवटपर्यंत पहा. सबस्क्राईब करणे फ्री आहे बरं का, म्हणून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करून सर्वांना शेअर करा. चला तर मग बाप्पासाठी आणि परिवारासाठी झटपट modak बनवूया.
मोदकाची स्टफिंग बनवण्यासाठी 1.5 वाटी सुके खोबरे घेतलेले आहे. ह्या 1.5 वाटीमध्ये 25-30 modak आरामशीर होता. आणि सुके खोबरे म्हणजे एकदम सुके कोरडे घ्यायचे आहे. सुक्या खोबऱ्याला बुरशी, खौटपणा लवकर येत नाही आणि म्हणूनच हे modak 2 महिन्यापर्यंत चांगले राहतात. तुम्हाला स्टफिंग एकदम पांढरी शुभ्र बनवायची असेल ना, तर मी दाखवत आहे ना तशी काही काही पाट खिसणीने अलगद किसून काढून घ्यायची आहे. मी काही पाट सकटच खोबरं किसून घेते, पण आज तुम्हाला दाखवण्यासाठी पांढरे शुभ्र modak बनवणार आहे आणि म्हणून मी तिची काळी पाट काढून घेत आहे. बघा मी कशी खोबऱ्याची काळी पाट काढून घेतली, ह्याप्रमाणे तुम्ही पण काढून घ्यायची आहे. थोडीफार राहिली तर चालेल, पण मोस्ट ऑफ तर काढूनच घ्यायची आहे. ही पाट किसून जे खोबरं निघालं आहे ना ते एका बॉटलमध्ये भरून ठेवायचं आहे आणि भाजीसाठी किंवा चटणीसाठी त्याचा उपयोग करायचा आहे. त्याला वेस्ट अजिबात करायचं नाही आहे. त्या खोबऱ्याला किसणीने किसून घेत आहे. तुम्ही छोटे छोटे तुकडे करून मिक्सरमध्ये बी फिरवून घेऊ शकता. हा मधला भाग निघाला आहे ना तो पण भाजी किंवा चटणीसाठी तुम्ही उपयोग करू शकता. पूर्ण 1.5 वाटी खोबरं मी किसून घेतलेलं आहे आणि त्याच्यात एखादा काळा भाग दिसत असेल तर काढून घ्यायचा आहे. हा खोबऱ्याचा किस किती आहे ते वाटीने मोजून घेऊया. 1 वाटी किस पूर्ण भरलेला आहे. साखर खोबऱ्याचा चौथा भाग म्हणजे 1 वाटी किस तर 1/4 वाटी साखर टाकायची आहे. आपण त्याच्यामध्ये विलायचीचा स्वाद आणि सुगंध देणार आहे, पण विलायची वेगळी कुठली तर बारीक कुटल्या जाणार नाही आणि मिक्सरमध्ये तर पाहिजे तशी फिरणार नाही आणि म्हणूनच विलायचीला साखरमध्ये दळून घ्यायची. एकदम बारीक दळल्या जाते आणि तिचा सुगंध पूर्ण साखरमध्ये दळवळतो. म्हणून कोणतीही गोड वस्तू बनवताना विलायची साखरमध्येच दळायची आहे, ही टीप लक्षात ठेवा. आणि विलायचीच्या सालींना वेस्टच म्हणून फेकायचं नाही आहे, त्यांना चहाच्या डब्यात टाकून द्या तर चहाला पण विलायचीचा चांगला सुगंध येईल.
साखरला मिक्सरमध्ये बारीक दळून घेऊया. मिक्सरचे झाकण लगेच न खोलता 1-2 मिनिटांनी खोलायचे आहे, नाहीतर साखरची पावडर उडते. पावडर चांगली व्यवस्थित बनून गेली आहे साखरेची. पीठ आधी मळून घेऊया, कारण की तिला रेस्ट द्यायची आहे. 1 वाटी रवा आणि त्याच्याबरोबर अर्धी वाटी पिठी असं माप घ्यायचं आहे. पिठीच्या जागेवर तुम्ही गव्हाचे पीठ किंवा मैदा पण घेऊ शकता. आता रव्याला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. रवाला तुम्ही ज्याच्यामध्ये पीठ मळणार आहेत ना त्याच्यामध्ये गाळणी ठेवून त्याच्यामध्ये रवा टाकून द्यायचा आहे. अर्धी वाटी पिठी आहे ती पण त्याच्यामध्ये टाकून द्यायची आहे आणि हे दोन्ही जिन्नसला चाळून घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये काही जाडे कण असतील किंवा गव्हाचा कण असेल तर तो निघून जाईल. कोणताही गोड पदार्थ बनवताना त्याच्यात चिमूटभर मीठ टाकायचे असते, ज्याच्याने त्या गोड पदार्थाचा स्वाद आणखी वाढतो आणि म्हणूनच त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ टाकूया. अर्धी टीस्पूनसारखी दळलेली साखर टाकायची आहे. 2 चम्मच गरम गरम साजूक तूप टाकायचे आहे. थोडंसं मीठ, साखर आणि गरम गरम तूप हे जिन्नस मोदकाच्या पडला खारीसारखे खुसखुशीत बनवते, म्हणूनच हे सारे जिन्नस पिठामध्ये नक्की टाका. ही दुसरी टीप आहे. आता चमच्याने हे पिठला पहिले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे, कारण की गरम गरम हात आपला भाजेल म्हणून, आणि नंतर मात्र हाताने व्यवस्थित चोळून घ्यायचे आहे. पीठ घेऊन चांगले चोळायचे आहे. सर्व पीठला तूप, मीठ, साखर व्यवस्थित लागली पाहिजे, जेणेकरून मोदकाचे पड खारीसारखे खुसखुशीत बनेल. मी पीठ आणि तूप व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे, व्यवस्थित चोळून घेतलेले आहे. पिठाला असे मुठीमध्ये दाबून बघायचे आहे, त्याची मूठ बांधत असेल तर आपण तुपाचे मोहन अगदी परफेक्ट टाकले आहे. नसल मूठ बांधल्या जात तर अर्धी टीस्पून तूप अजून टाकून द्या. त्याच वाटीमध्ये मी 1 वाटी पाणी घेतलेलं आहे आणि थोडे थोडे पाणी टाकून पीठ मळायचे आहे. मित्रांनो, तुम्हाला माझी प्रेमपूर्वक विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून द्या. सबस्क्राईब करायला तुम्हाला 2 सेकंद पण नाही लागणार, पण माझं मनोबळ वाढेल. आणि रेसिपी आवडत असेल तर लाईक नक्की करा.
पीठ मळण्यासाठी मला 3/4 वाटी पाणी लागलेले आहे. आता ह्या पिठाला झाकून 10 मिनिट.
माझी आजी गहूला वलून टाकायची, त्याला रात्रभर कपड्यात बांधून ठेवायची, सकाळी थोडंसं पसरवून मग त्याला दळून आणायची आणि त्याचा पिठी आणि रवा पाडायची. गणपतीसाठी स्पेशल modak आणि लाडू बनवायची, पण आपल्याला काही ते जमत नाही म्हणून मी रवा आणि मैदा घेतलेला आहे.
मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवून देऊया. तोपर्यंत स्टफिंगची तयारी करून घेऊया. त्याच्यासाठी एक कढई घेऊया, त्याच्यामध्ये आधी टीस्पून साजूक तूप टाकूया. साजूक तूप गरम झाल्यावर त्याच्यामध्ये 2 टीस्पून बारीक बारीक तुकडे केलेले बदामचे तुकडे टाकूया आणि त्याला थोडे खरपूस शेकून घेऊया. बदामला शेकायला थोडासा वेळ लागतो म्हणून आधी बदाम टाकले आहे आणि बदामाला अर्धा मिनटं चांगले शेकल्यानंतर त्याच्यामध्ये 2 टीस्पून काजूचे बारीक बारीक तुकडे केलेले आहेत ते टाकून देऊया. तूप कमी वाटत आहे म्हणून मी आधी टीस्पून तूप टाकत आहे आणि त्याला चांगलं खरपूस शेकून घ्यायचं आहे. तुमच्याजवळ पिस्ता असेल तर पिस्ता ह्या टेस्टला नक्की टाका, माझ्याजवळ नाही आहे म्हणून मी नाही टाकत आहे. 1 टीस्पून खसखस टाकूया. खसखसने बी त्याला खूप चांगला स्वाद येतो बरं का. हे सारे जिन्नस अर्धा मिनिटपर्यंत मी चांगले शेकून घेतले आहे. त्याच्यामधून खूपच चांगला सुगंध येत आहे. ज्या बाउलमध्ये आपण स्टफिंग बनवणार आहोत ना त्याच बाउलमध्ये हे सर्व जिन्नस काढून घ्यायचे आहे. तीच कढई पुन्हा गॅसवर ठेवायची आहे आणि आपण जो खोबऱ्याचा किस करून ठेवला आहे तो त्याच्यामध्ये टाकायचा आहे. खोबऱ्याच्या किसमध्ये तूप टाकायची अजिबात गरज नाही, कारण की खोबऱ्याचं किस स्वतःच तेल सोडतं. हे सर्व जिन्नस स्लो गॅसवरच शेकायचे आहे बरं का. किसला शेकून 2 मिनटं होत आलेले आहेत. त्याचा कलरही चेंज होऊन गेलेला आहे. त्याला मात्र आता बाउलमध्ये काढून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जी साखर दळून ठेवलेली आहे ना ती सर्व साखर याच्यामध्ये टाकून द्यायची आहे. एवढ्या जिन्नसमध्ये एवढी साखर बरोबर होऊन जाते, पण तुम्ही जास्त मात्रामध्ये गोड खात असाल तर अजून 2 टीस्पून साखर तुम्ही त्याच्यामध्ये दळून घेऊ शकता. या साऱ्या जिन्नसला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्ही वर्किंग वुमन असाल किंवा सणावाराची तुम्हाला घाई गडबडी असेल असे स्टफिंग बनवून तुम्ही ठेवू शकता. हे स्टफिंग 2-3 महिन्यापर्यंत खराब होत नाही आणि तुम्हाला जेव्हा जरूर असेल तेव्हा तुम्ही modak बनवू शकता. अशा कोरड्या स्टफिंगच्या खाताना ठसका येण्याची शक्यता असते, म्हणून त्याच्यात आपण 2 टीस्पून तूप गरम करून टाकूया. असे लुसलुसीत सारण राहिले ना तर modak आतून एकदम नरम नरम चविष्ट लागतात. कारण हे सारणच फक्त इतकं चविष्ट आहे की तुमची 1000 रुपये किलोची मिठाई पण त्याच्यापुढे फिकी पडेल.
सारण रेडी झालेले आहे. तेवढ्यामध्ये पीठलाही 10-15 मिनटं रेस्ट करून होऊन गेले आहे. ते पण चांगले मुरून गेलेले आहेत. त्याला 1-2 मिनटंपर्यंत चांगले मसळून चिकनं करून घ्यायचं आहे. हे एवढं पीठ आहे ना, याचे मी 4 भाग करत आहे आणि 4 गोळे बनवत आहे. त्याच्यातून एक गोळा घ्यायचा आहे, त्याला चांगलं चिकनं करून गोल करून घ्यायचं आहे. आधी आपण काही न लावता अशीच पोळी गोल मोठी लाटून घ्यायची आहे. बघा, एवढी मोठी पोळी लाटली. आता हिच्यावर थोडेसे साजूक तूप लावायचे आहे आणि थोडेसे पिठी भुरभुरून द्यायची आहे. गव्हाचं पीठ बी टाकलं तरी चालेल. आता तिची अशी अर्धी तिला दुमटायची आहे आणि चतकोर टाईप तिला दुमकायची आहे. म्हणजे 4 लेहर तिचे रेडी होतात. मोदक 4 लेअरचे तयार होतात आणि खारीसारखे अगदी खुसखुशीत लागतात. आता हिचे प्रथम कोणे लाटून घ्यायचे आहेत पोळीचे आणि त्याच्यानंतर तिला व्यवस्थित लाटायची, ती आपोआप गोल होते. पोलपाट लहान पडत आहे म्हणून मी तिला पोळीला ताटावर घेत आहे. पूर्ण ताट भरून पोळी लाटून घेतलेली आहे मी. बघा तुम्ही, आपण रोजची पोळी लाटतो ना तशी पातळ पोळी लाटायची आहे, म्हणजे मोदकाचे पोळ एकदम क्रिस्पी खुसखुशीत बनतात. एखादी वाटी, ग्लास किंवा डब्याचे झाकण घ्यायचे आहे. तुम्हाला मोदक जेवढे मोठे बनवायचे त्याप्रमाणे घ्यायची आहे साईज आणि तिच्याने जितक्या होतील तितक्या पुऱ्यासारखं बनवून घ्यायचं आहे. एक संघाती 6 मोदकाच्या पाळ्या तयार होऊन गेलेल्या आहेत. तुम्ही मोठा ताट किंवा किचनच्या प्लेटफॉर्मवर लाटाल ना तर एकदम मोठी पोळी लाटून 10-12 पुऱ्या एक सोबत करून घेऊ शकता. म्हणजे 10-12 मोदक एक सोबत बनून जातात आणि म्हणूनच 5 मिनिटात 50 मोदक तुम्ही आरामशीर रेडी करू शकता. ही ट्रिक माझी नाही, माझी आजी यूज करत होती. साही पाळ्यांवर मोदकाचे सारण टाकून घ्यायचे आहे. मोदक बनवताना तिची पाळी उचकायची आहे, तिच्या पटापट बारीक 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 चुन्या घेत जायचं आहे आणि भराभर भराभर गोल वाटी बनवायची आहे. सारण वर येत असेल तर त्याला बोटाने मध्ये दाबायचे आहे आणि वरचे सगळे किनारी वर व्यवस्थित एकत्र करायचे आहे आणि त्याला बराबर दाबायचं आहे आणि बारीक टोक काढायचं आहे. वरचं डोक व्यवस्थित पॅक करा, नाही तर तेलामध्ये सुटेल आणि हातामध्ये असे गोल गोल करा म्हणजे मोदक रेडी होऊन गेला आहे. पहा मोदक किती फटाफट रेडी होतात. 5 मिनिटात 50 मोदक रेडी होऊन जातात.
तुम्हाला जर ती मेथड नसेल फावत तर तुम्हाला एक एक पुरी लाटून मोदक कसा बनवायचा ते पण मी दाखवते. एक छोटीशी गोळी घ्यायची आहे आणि तिला पुरी एवढे लाटून घ्यायची आहे. पुरी मात्र पातळ लाटायची आहे. पातळ लाटाल पड तर निघतील, एकदम खुसखुशीत बनेल. जर पड जाडं राहून गेलं तर मोदक नरम बनतात, हेही टीप लक्षात ठेवा. तुम्हाला आवडेल तेवढे सारण टाका आणि आपण साडीच्या प्लेट करतो की नाही तशा एक एक प्लेटा करत जायच्या आहे आणि एक ठिकाणी गोळ्या करत जायच्या आहे. सारणला मध्ये दाबत जायचं आहे आणि अशाप्रमाणे प्लेटा करून झाल्यावर त्यांना वरती एक सोबत खेचून हळूहळू त्यांना एकत्र करायचे आहे. अजिबात घाई करायची नाही. मोदक कुठूनही फाटला किंवा तुटला नाही पाहिजे, नाही तर तो तळताना तेल तूप पियेल. आणि म्हणूनच व्यवस्थित हळुवारपणे मोदक बनवा. वरचं टोक पण एकदम व्यवस्थित पॅक करायचं आहे बरं का, नाही तर तेलामध्ये सुटेल आणि पूर्ण तेलामध्ये सारण सारण होऊन जाईल. म्हणून सर्व मोदक मी बनवून घेतलेले आहेत. 1 कप खोबऱ्याचा किस आणि 1 वाटी रवा, अर्धी वाटी मैद्यामध्ये 25 ते 30 मोदक झालेले आहेत. याच्यातून 21 मोदक याप्रमाणे सर्व मोदक मी झटपट करून घेतलेले आहेत. आता या मोदकांना आपण फ्राय करूया. सारण आणि पीठ अगदी परफेक्ट होऊन गेलं आहे. फक्त एक छोट्याशा पुरीचंच पीठ उरलं आहे, त्याची आपण पुरी करून टाकली आहे. आता या मोदकांना आपण एकदम खरपूस तळूया. तेलला मीडियम गरम करायचे आहे, जास्त गरम करायचे नाही, नाहीतर मोदक टाकताच त्याचे वरचे पड जळून जाईल आणि मोदक कच्चे राहतील आणि मऊसूद पडतील. म्हणून तेलला एकदम मीडियम गरम करायचे आहे. मी तेलाला मीडियम गरम केलेले आहे आणि त्याच्यामध्ये आता मोदक टाकत आहे. प्रथम 6-7 मोदक टाकून तळून बघूया. गॅस मीडियम ते स्लो ठेवायचा आहे, फास्ट अजिबात करायचा नाही आहे. वर मोदक दिसत आहे तर आपण झाऱ्याने त्याच्यावर वरती तेल टाकूया, म्हणजे वरचे पड पण चांगले तळले जातील. समोसाला कसे आपण स्लो ते मीडियम गॅसवर हळूहळू तळतो, त्याचप्रमाणे हे मोदकाला बी तळायचे आहे. मोदकांना सतत हलवत राहायचे आहे, नाहीतर एकाच बाजूने ते ब्राऊन होऊन जातील. मोदकांना तळण्यासाठी 2 मिनिटं सारखे होऊन गेलेले आहेत आणि मोदक चांगले खरपूस तर तळल्या गेलेले आहेत. त्यांना आता काढून घेऊया आणि दुसरी बॅच पुन्हा त्याच्यामध्ये टाकून देऊया.
मोदकाच्या वरूनही तेल टाकायचं आहे, म्हणजे मोदक खाली आणि वरती दोन्ही बाजूला व्यवस्थित तळले जातात आणि त्यांना थोडे थोडे वेळाने हळूहळू त्याला हलवत पण राहायचे आहे. जिथे आपण मोदकाला वाळलेला आहे तो भाग ॲटोमॅटिक खाली चालला जातो आणि तोच भाग खरा तळायचा आहे. मागचा भाग तो अगदी पातळ आहे, तो लगेच तळला जातो, म्हणून तो वर ठेवायचा आहे आणि थोड्या थोड्या वेळाने त्याला व्यवस्थित खाली वर करायची आहे. बघा तुम्ही नीट बघा, मोदक किती फुललेले आहेत. त्याचा मागचा भाग जो आहे ना तो एकदम टम्म फुलून आलेला आहे, कारण आपण पिठाला लाटताना 4 पड दिलेले आहेत ना, ते पड मधल्यामध्ये खुलले आहेत आणि त्याच्यामुळे हे मोदक फुललेले आहेत. आणि म्हणूनच हे मोदक वरचे पड अगदी खारीसारखे खुसखुशीत. सारणमध्ये आपण खोबरं, बदाम, काजू आणि साजूक तूप टाकलेले आहे, त्याच्यामुळे हे मोदक 1000 रुपये किलोवाले मिठाईपेक्षा पण स्वादिष्ट लागतात. आणि म्हणून ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून द्या. अहो सबस्क्राईब करायला तुम्हाला 2 सेकंद लागणार नाही, पण माझे मनोबल वाढून जाईल, म्हणून नक्की सबस्क्राईब करा. आणि रेसिपी आवडत असेल तर लाईक करून सर्वांना शेअर करा. तुम्हीच बघा ना, मोदक किती टम्म फुललेले आहेत. या मोदकांना बी थोडा ब्राऊन कलर आलेला आहे आणि तळण्यासाठी 2 ते 2.5 मिनिट होऊन गेलेले आहेत. आता त्याला पण आपण काढून घेऊया. या मोदकांमध्ये अजिबात तेल राहत नाही आणि खायला तर अप्रतिम लागतात. तुम्हीच बघा मोदकाचा कलर, टेक्स्चर पाहता क्षणी खावेसे वाटेल असे मोदक. ह्याचप्रमाणे सर्व मोदक आपण तळून घेऊया. पूर्वीच्या काळी असेच मोदक बनवले जात होते, तेव्हा साच्याचा उपयोग लोक करतच नव्हते. मोठी पोळी लाटायची आणि त्याचे छोट्या छोट्या पुऱ्या करून फटाफट हातानेच सारण भरून फटाफट मोदक वाळून घ्यायचे आणि फटाफट तळून टाकायचे. सारण पण सुक्या खोबऱ्याचेच बनवायचे आणि त्याच्यामुळे मोदक 2-2 3-3 महिने खराब पण नाही व्हायचे आणि खायला तर एकदम अप्रतिम लागायचे. सर्व मोदक मी तळून घेतलेले आहेत. बघा 25 ते 30 मोदक झालेले आहेत आणि सगळे मोदक अगदी खारीसारखे खुसखुशीत दिसत आहे. खायला तर एकदम अप्रतिम आहे. नक्की ही रेसिपी तुम्हाला ट्रायच करायची आहे. गणपतीला प्रसादाचा नैवेद्य केळ्याच्या पानावर द्यायचा असतो. केळाचं पान तर आहे नाही, म्हणून केळ्याच्या पानसारख्या डिशवर आपण त्याची नैवेद्याची तयारी करूया. गणपतीला 11, 21, 51, 101 असे मोदकाचे नैवेद्य दिले जाते. आपण 21 मोदकाचे नैवेद्य गणपतीला देऊया.
नैवेद्य आहे म्हणून त्याच्यावर तुळशीचे पान अवश्य ठेवा. नैवेद्य पण तयार होऊन गेलेला आहे. बाकीचे उरलेले मोदक आहे ना, त्याच्यातून एक मोदक मी तुम्हाला तोडून दाखवते. मोदकाच्या आवाजावरूनच तुम्हाला कळत असेल की मोदक किती क्रिस्पी आणि खुसखुशीत झालेले आहे. बाहेरचे पॉड इतके क्रिस्पी आणि खुसखुशीत आहे आणि मधले सारण मात्र तोंडात जातात विरघळणारे आहे. ह्या मोदकापुढे पेढा, खवा, गुलाबजामुन सारख्या मिठाया पण फिक्या पडतील, इतक्या टेस्टी लागतात. म्हणून ही रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करायची आहे. आता गणपती बाप्पा बसलेले आहेत, तर त्यांना नैवेद्यामध्ये हे मोदक नक्की नक्की करा. म्हणतात ना, जुनं ते सोनं, ते इथे सार्थक होत आहे.
5 मिनिटात 50 मोदक आणि ते पण खारीसारखे खुसखुशीत 2 महिने टिकणारे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि लाईक करून सर्वांना रेसिपी शेअर करा. चला तर मग अशाच नव्या व्हिडिओमध्ये परत भेटूया. तोपर्यंत जय श्री कृष्ण, जय गणेश.